नमस्कार मित्रांनो, आपलं आजच्या विशेष राशी भविष्य व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आज तारीख आहे सोळा जुलै दोन हजार पंचवीस आणि आजचा दिवस काही निवडक लोकांसाठी नशीब, यश आणि आर्थिक प्रगतीचे दार उघडणारा ठरणार आहे. कारण आज ब्रह्मांडात एक शक्तिशाली योग घडतोय, ज्यामुळे महालक्ष्मीची कृपा आणि शनीचा गूढ आशीर्वाद काही खास राशींवर पडणार आहे. पण लक्षात ठेवा, प्रत्येक शुभ योगासोबत एक चाचणी असते, एक सावधगिरीचा इशारा असतो. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणता बदल तुमच्या नशिबात होणार आहे, कोणती संधी ओळखली पाहिजे आणि कोणती एक गोष्ट टाळली पाहिजे. चला तर मग सुरू करूया आजचं खास राशी भविष्य, जे बदलू शकेल तुमचं आजचं नव्हे तर संपूर्ण आयुष्य. आजचा दिवस वृषभ राशीसाठी एका वेगळ्या वळणावर उभा आहे. सोळा जुलै दोन हजार पंचवीस काही संधी तुमचं नशीब बदलू शकतात, पण एका चुकीमुळे सगळं हातातूनही जाऊ शकतं. वृषभ राशीच्या जातकांनो, आज शनी आणि सूर्य दोघेही तुमचं कसब पाहणार आहेत. महालक्ष्मी राजयोग तुमच्यावर कृपा करत आहे. याचा अर्थ आज तुम्ही जे कराल त्यात यश मिळण्यासाठी पूर्ण शक्यता आहे. आर्थिक संधी, जुने पैसे अडकले असतील तर परत मिळण्याची शक्यता आहे. बिझनेस किंवा नोकरीत तुमचं योगदान ओळखलं जाईल. तुम्ही नवीन गुंतवणूक करत असाल तर सावधपणे आणि अनुभवी व्यक्तीचा सल्ला घेऊन पुढे जा. एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणताही निर्णय घेण्याआधी दोनदा विचार करा. कौटुंबिक जीवन व नातेसंबंध, सूर्याच्या कर्क राशीत गोचरामुळे घरात थोडासा तणाव निर्माण होऊ शकतो. ज्येष्ठांचा आदर ठेवा, संवाद टाळू नका. तुम्ही जर विवाहित असाल तर जोडीदाराशी संवादात सौम्यता ठेवा. प्रेमसंबंध असणाऱ्यांसाठी आजचा दिवस खास असू शकतो. स्वतःकडे लक्ष द्या. आज तुमच्या मनात असंख्य विचारांची गर्दी असेल. स्वतःवर विश्वास ठेवा. आज ध्यान, चालणं किंवा शांत वेळ घालवणं तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. आज तुमचं मन एखाद्या चुकलेल्या गोष्टीवर अडकलेलं असू शकतं, त्यातून बाहेर या. व्यवसाय व कार्यक्षेत्र, तुम्ही जर घेऊन चालत असाल तर आज ती मांडण्याचा दिवस आहे. वरिष्ठ लोक तुमचं म्हणणं ऐकतील, पण कोणावरही पूर्ण विश्वास ठेवून सगळं उघड करू नका. थोडं सावध राहा. समारोप अंतिम सल्ला, वृषभ राशीचा आजचा दिवस एक सुवर्ण संधी आहे, पण शनी सांगतोय संयम ठेवा, फुकटचा वाद टाळा. तुमचं नशीब तुमच्या विचारांवर चालतं. तुमचा संशय आणि निर्णय क्षमता हेच आजचं खरे शक्तिस्थान आहे. तर मग आजच्या दिवसाची सुरुवात एका स्मित हास्याने करा आणि पुढे जा. तुमचं नशीब तुमच्या दरवाजावर थांबेल थांबलेलं आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.